त्यासाठी एकशे बारा खरं त्याला गरज आहे, काही काहीतरी घटना घडते त्याला गरज.
प्रॉब्लेम, नाव, गाव, पत्ता काय नाही, फक्त प्रॉब्लेम. तो प्रॉब्लेम लिहून त्या बॉक्समध्ये टाकायचा. अशा समजून घ्या, बारा, पंधरा, अठरा जेवढ्या पण चिठ्ठ्या झाल्या ना, तेवढ्या चिठ्ठ्या जमल्या की आपण तो बॉक्स ओपन करायचा आणि प्रत्येक.
पटकन ॲक्टिव्हिटी चालू शकते. माझ्या इथे आहे की एक ग्रुप बनवायचा शिक्षकाच्या नावाने, तर आम्ही तुम्हाला मेसेज करू शकतो की मॅडम, आम्हाला असं करायचं आहे, तर यावर आपण काय.
नवीला न्याती नावाच्या स्कूलमध्ये मराठी माध्यमिक तिथे कार्यक्रम घेतला गुड टच बॅड टच किंवा मोबाईलचा वापर वगैरे. तर नववीच्या क्लासच्या विद्यार्थ्यांमध्ये माझी कोर्टा थ्रू अधिकार मित्र म्हणून माझी नियुक्ती झाली आहे कोर्टात भुसावळच्या. तर आम्ही त्या त्या माध्यमाने आम्ही तिथे कार्यक्रम घेतला होता. तर तसाच आपला हा कार्यक्रम आपल्या मराठी माध्यमिक स्कूलमध्ये सुद्धा घेतला पाहिजे.
सर्वीकडे इकडच्या माझ्या.
हां मॅडम, आज शांतता कमिटी झाली, त्याबद्दल आपण काय बोलणार?
भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे आज रोजी शांतता समितीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये दामिनी पथक व महिला दक्षता समिती यांचा समावेश करण्यात आला आहे. महिला दक्षता समितीच्या सर्व महिला येथे हजर आहे. यावेळी आम्ही दामिनी पथक व महिला दक्षता समिती यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा आखली आहे. यामध्ये आम्ही हद्दीतील सर्व शाळा व कॉलेजेसला भेट देऊन तेथे सायबरचे प्रशिक्षण तसेच सोशल मीडियाचा वापर, विद्यार्थ्यांना ट्रॅफिकचे काही नियम तसेच विद्यार्थ्यांच्या ज्या दैनंदिन समस्या यांचा आम्ही संपूर्णपणे आढावा घेऊन लेक्चरचे तेथे आयोजन करण्यात आले आहे करण्यात येणार आहे.
ओके.